लागला बारावर येईल. हो.
हे सर
काय इथे थांबायला लागलो, सगळ्यांबरोबर आलोय म्हणजे मग थांबायला पाहिजे.
अजून एकटा कुठं आहे ते? सकाळी आलता तो.
तो नाही आला.
कोण आहे सांग, कोण आहे सांग,
मी
थांब,
कोण आहे?
किती टायमिंग आहे तुझं? अनलिमिटेड आहे. अनलिमिटेड पॅड आहे.
मग कर तू व्यवस्थित युट्यूबला सोडा.
हे बघितलं
स्वगुण स्वरूप निर्मळा चतुर्भुज भाऊ सकळा. एकदंत नामापासून गजानन भाळा. द्वादशी नामे तयाचा प्रताप वेगळा.
बला बलाचा स्पॉट दिसायला ते महाराजच्या तोंडात दिसाले बरोबर.
अंगिवटी शेंदुराचे चंदन भाळा. ऐसाने वीरम देव जगी थोरे.
बल अडवाय त्याला काय करणार, इथं बसायचं काय उपयोग नाही, त्याला अडवायचं येणार.
प्रथम पूजेचा मान दिला सत्वर. काशींद्र देवाचा मंगबासराचा वरदास आमच्या शिरावर.
बल येणारच रे तो. बल त्यांच्या इथं आहे म्हटल्यावर ते येणारच.
आणि सेवेसाठी हजर झालो लक्ष्मी देवी मोरे. नावतीचे मनामध्ये घेऊन
पूर्ण करायचं आहे.
आणि थाप मारा डिंबाड्या ताले धरून.
ह्याला हुशार प्राणी म्हणायचं. तू बी आता काढलाय, हा बरोबर काढलाच माझी चार चौकात.
आणि सोमरान मांडल सोयारान मांडल लाटवाडी गावाला, लाटवाडी गावाला. ए लक्ष्मी या देवीला व लक्ष्मी या देवीला विष्णूच्या राणीला, विष्णूच्या राणीला. आणि कुणी हात जोडून पाया तिच्या पडून या देवी सायाला माझ्या संग व्याकायाला.
हे बोरगाव, हे बोरगाव, हे सोना.
उभा राहिल्या जाग्याला हाकया मारी कुणाला येलूर माझ्या गावाला भाती राख्या देवाला.
वाडी हे अब्दुल्लाटचं लाटवाडी, तिथं खंडोबाची वाडी आहे, ही यल्लमा दगडे तिथे सात काय वास्तू काय म्हणताना म्हणत रे, वास्तू काय आहे कॉर्टन
सुगवंतीच्या बाळाला माझ्या बंधूला अग्रणीच्या गोळाला माझ्या लिंगाकार हरीला.
बोराटे बोराटे तिथं पण होती. आम्ही इकडे पाठीमागे आलो रे,
नाव घेतो गुरुच माझ्या काशीलिंग वीरूच, नवल्या माझ्या हारीचे खेड्या माझ्या देवाचे.
कारवाडी काय
मध्ये या दोघाचे माझ्या माझ्या बापाचे चरण करतो वंदन, चरण करतो वंदन.
भंडारा येतो येऊन पडला का अंगावर पडला.
या ढोलाच्या तालावे, या या ढोलाच्या तालावे माझा आवाज चढतो या, आवाज चढतो या नडिंब्या तालात डुलतो या.
तुझ्यावर इकडे गाणं चालू
आलाही या जाग्याला या लक्ष्मीच्या रावळाला आवाज येतो या गुणाचा,
एवढ्या शूटिंग चालू आहे.
रघुनाथ गावड्याच्या चेल्याचा आणि बाळासाहेब गावड्याच्या चेल्याचा.
चालू आहे. नाही नाही त्यांच्या टीव्हीवर ना चालू
या या संसाराचा गाडा, या या संसाराचा गाडा
व्हॉट्सअपवर व्हॉट्सअपवर टाक बरं.
स्टेटस रे, स्टेटस
किती वडता वडना,
स्टेटस स्टेटस
दोन पावलाव लक्ष्मी
नाही
परवा एका शायरानं काय म्हणला माहिती काय, द्रौपदी वस्त्र अपहरण चालू होती कुरंगेवाडी एका शायरनं काय म्हणला, अहो श्रीकृष्णाला द्रौपदीने एवढी वस्त्र पुरवली, तिचा एक केस सुद्धा दिसला नाही.
मला जायाच घडे. अन सुंदराने मांडल भल्या माझ्या डोळ्या.
डोक्यात काय
नाव घेतो गुरुचे काशीलिंग
होय स्टेटसला टाक पण आमच्या नंबरावर भेटलाय पाहिजे असं टाक.
श्रीकृष्ण केस दिसला नाही डोक्यावरच्या डोक्यावरती
स्वामी देवाचे मंगलाया सिद्धाचे,
त्याला याच्यात केस आहे शर्ट दिसले मध्ये
बाळा मामाचे मेंढराच्या देवाचे, शबरीच्या या नाथाचे कवळ्या
होय
अखंड एक रात्र वस्त्रहरणची कथा चालू होती.
पांडुया रंगाचे, तीन मूर्ती दत्ताचे प्रियाने उया नाथाचे.
फिरून फिरून तेच तेच महाराज एक महाराष्ट्र बरोबर माहिती सगळं आणि महाराष्ट्र म्हणला पहिल्यांदा तेच पाच संघाने म्हणले लय मजा.
नागवाडी या गावाला देवा समान माणूस सद्गुरु या प्राप्त अन माझे या महाराज.
एवढा
हा
मोठा घोटला नाही.
दोन्ही हात या जोडून सद्गुरु या वंदन, दोन्ही हात या जोडून सद्गुरु नमन.
पॅन्ट मागची पॅन्ट
हा
बाहेर बसतात.
देवा चरण वंदल दिव वंदल पाया पडून बिव, देवा चरण वंदल दिव वंदल पाया त्याच्या पडून बिव.
खंडेराया घालू माझी बहीण.
हा हा
काय
खंडेराया देवाला बिव देवाला नमन करून बिव,
खरंच अरे अण्णा मामाची
कुळस्वामी देवाला बिव देवाला मंगलाय सीताला बिव.
रे, त्याला साबण घासला तिकडं. टॉर्च लागायला
या माझ्या दुनियाला दुनियाला एक मन हाय बघावे,
ते अण्णा मामाला धाकटी पोरगी कुठली ओळख मी तुला बघितलं ना तिला, सुप्रिया दादाचा काळा घालता नाही पांढरे ती बघितलं बघितलं ते भैया करली
लक्ष्मी नारायण जोडावे असा वावट तो यावे. धरणी गायाला गायाला मंगळसूत्राची बिव,
आपण दहा घालतो दहा घालतो खायला काय
मंगळसूत्र कामी घालावे गळ्यावे नारी माझ्या जातीनं बिव.
होय, लहान आली पलीकडे.
हा.
दक्ष माझा राजा पिता राजा वे राजा होता खरी कवी प्रजा सुखी ठेवत ठेवत प्रजा सुखी ठेवत खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तिच्या विना जीव माझा राहिना. तेरा तुझा डोळे भरून पहिल्या विना रे, घशाखाली घास हे ज्या जायना.
असं रे पाय घाल पाय घाल पाय चांगले आम्ही सोड पण अर्धा आलता.
हाय. आज लक्ष्मी देवीचा उद्या सकाळी कलशारोहण म्हणजे कसं आहे, मंदिराच्या वरती जो कळस असतो तो कैलासातल्या देवाची प्रतिमा खेचून आणायचं काम विना आणि कळस हे दोन्ही करत असते. नारदाच्या गळ्यातला विणा, विणाच्या तारा वाजल्या की कैलासातल्या देवाची प्रतिमा खेचून आणायचं काम ते विणा करतो. आणि जिथं कळस असतो तिथं त्या परमेश्वराची थेट रेंज, आपण म्हणतो का नाही कुठं तर रेंज नाही मोबाईलला, त्यामुळे कॉल लागत नाही.
हा
देवळात आलं की सगळं कॉल जोडलं जातात मनानं. दया क्षमा शांतीचं ठिकाण म्हणजे परमेश्वराचं देऊळ.
मंदिर
म्हणून माणसाचं मन मंदिर पाहिजे. ही काया आहे ना, ह्या कायेमध्ये आपलं मन स्वच्छ असलं की मंदिर झाल्याशिवाय राहणार प्रत्येकाला वाटतं की लक्ष्मी नारायणाचा जोडा असावा.
नाही.
मग लक्ष्मी नारायणाचा जोडा का, बाकीचं देव नाहीत का? आता एखादा लग्न सराई चालू आहे, प्रत्येक जण म्हणते बघा लग लक्ष्मी नारायणाचा जोडा पाहिजे. पोरग पसंत नसलं तर पोरगी पसंत नाही, दोघं बी सारखी असली तर म्हणतात लक्ष्मी नारायणाचा जोडा.
जोडा
मग असंच का हो, लक्ष्मीलाच का मान का? सत्य पतिव्रता, पण पतिव्रता नारी असते, तिच्या गळ्यात काय असतं?
मंगळसूत्र असतं.
मग मंगळसूत्र बाईनच का घालायचं? बाईच्या गळ्यात का मंगळसूत्र असतं ह्या? आणि तिच्या गळ्यात ती काळमणी का वावली ती ही जी कथा तुम्हाला सांगतो.
म्हणून पहिल्या सदुगाला पहिल्या धर्माला वेळेला राजा दक्ष लागला होता तेव्हा राज्य करायला, राज्य करत्या जागेला प्रे करायला लागला होता तुमचा मात्र आता घडायला.
धान्याची कोटाला पैशाच्या तिजुऱ्या दागिनाचा खजिना, यमुना यमुना प्यावत्या राजाच्या वाड्याला हाती चित्रशाळा उठाची काटारे मोर लांडुल्या नाचत होत्या त्याच्या वाड्या मोठ्या बाजूला.
यमुना जमुना प्या होता त्याच्या वाड्याला, कुंच कमी नव्हतं राजाला. राजा मोठ्या डिंबाड्याने राज्य लागला होता करायला.
बारा गावाची अठरा देशाची खबरदारी राखणारा एकटा दक्ष राजा. पण दक्ष राजाच्या पोटी संतान काय होतंय?
आणि काय असायला लागले का त्या पहिल्या सतयुगाला?
सात या लेकीव होत्या दक्ष या राजाला, सात होत्या माझ्या दशरथ राजाला. सर्वात मोठी बाबा रे सर्वात मोठी पार्वती नावाची, आधी माया पार्वती नावाची. बारा वर्ष झाली पार्वती हुकवर झाली या, पार्वती हुकवर झाली. वाकून टाकसडा राधे जरा वळून बांध बुचडा, वाकून टाकसडा हे राधे आवळून बांध बुचडा.
हा.
एक भाकरी जादा झालीच तरी गेर टाकाय अडचण होत नाही का? गाडीत गर्दी असली की गेर टाकाय अडचण होती, तसं काम होतंय.
शाबास.
म्हणून विचार केला मनाला, बाबा या दक्षराजाच्या पोटी सात कन्या होत्या.
हो,
किती कन्या?
सात कन्या.
आता एक झाली तर बियर प्यायला चालू करत या, दुसरी झाली की अर्धी टाकते दिशी, तिसरी झाल्यावर काय करते कोणास
होय, तोंड वाकडं करते. बर, रेशीम डाव ठेवते
म्हणून सात लेकी पोटाला सर्वात मोठी पार्वती त्या टायमाला.
म्हणून का पार्वती लागली होती तेव्हा दिवसामागे दिवस लागले होतं हुयाला, एवढ्या मातवेला उपवर झाली कन्या त्याच टायमाला.
बाबा रे साधन भणीला दररोज घेऊन जाणार क्रीडांगणाला खेळ खेळायला. अशी पार्वती ज्ञानी आणि सन्मानी होती त्या सती यवगाला.
आणि अशी पार्वती देवीला गुणवान होती त्या टायमाला सात बहिणी ती सांभाळून घेणार त्यावेळेला खेळ खेळणार निघून येणार आपल्या घरवाड्याला.
आणि आताच्या बहिणी थोरली पण पटवून घेत्या बारल्यापणी ना.
होय, तिला एक तोळा केलाय, मला दीड करायला पाहिजे.
हा दीड करायला पाहिजे, म्हणजे बाणे ऐकलं पाहिजे एकरभर.
होय,
चांगलं शिकवायला शिकणं कसं आहे. पहिल्यातली माणसं भावाला भाव जीव लावत होता, बहिणीला बहीण जीव लावत होती. आता जीव घेतील, लावायचं लांबच. तर साधन बहिणीला घेणार दररोजाला क्रीडांगणाला खेळ खेळायला.
आणि एवढ्या मातेला नीतीच्या नेमाला रोजीच्या रोजाला असा नित्यक्रम चाललेला असायला एवढ्या मातेला प्रे करायला लागला होता कोणचा मात्र आता घडायला.
बारा वर्ष झाले त्या दक्ष राजाच्या ध्यानात आले, आपली पार्वती हुपूर झाली, ही जी योग्य वयात आपण पाहिजे लग्न करायला.
म्हणून गा चिंतातूर झालेला राजा त्या टायमाला विचार लागला होता करायला, लग्न इथं पाहिजे करायला, कारण पाहिजे इथं करायला, आपल्या जोडीचा आपल्या तुडीचा पै पाहुणा पाहिजे बघायला बरे का.
सुद्धा पाठी उभारली दोन तिथं उभारली ते समोर उभारली बघ.
म्हणून खेळून भागून सात जण लेकी घराला आल्या, सहा जणी पटापट आत गेल्या आणि शेवटाच्या बारला पार्वती लागली जायला.
पार्वती जशी देवा निघून झाल्या एवढ्याच मात्र दक्ष राजाने देवा नेत्रानं बघायला पार्वती म्हणून जसा लागला होता हाक मारायला.
पार्वती म्हणून आला टाकला, ऐकू गेला कोणाला वे आगी मायेला, ऐकू गेला कुणाला वे आगी मायेला. लटा हालत व लटा लटा व थरा थरा कापत व थरा कापत.
सोळा सोळा मिनिटं झाली.
फुटला अंगाला व पार्वतीला, घाम फुटला अंगाला व पार्वतीला.
सोळा मिनिटं झाली. पंधरा सोळा मिनिटं झाली. आता तीस मिनिटं तीस मिनिटं झाले की मारीच घ्या म्हणायचं जरा.
अरे बापा याच्या जवळ बापा जवळ
तो बी आला आता शंकर आला इथे. त्याला तीस मिनिटं म्हण म्हणायचं.
पार्वती गेली अव पार्वती व घाबरत बोलत व बाबा म्हणत.
असं करतो.
कशा माझ्या राजाला व दक्ष राजाला आनंद झाला जीवाला व झाला जीवाला. या भारतात पुण्यवान राजा कोणता?